हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला कुळदाची जिलेबी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी जे साहित्य लागतं आहे ते तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये शेंगदाणे, जिरं आहे आणि हे कुळीत दाखवले मी तुम्हाला याची जिलेबी आपल्याला बनवायची आहे. आता हे जिरे, लसूण, शेंगदाणे, हिरवी मिरची, लाल मिरची एकत्र करून आपल्याला सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये छान दळून घ्यायचं आहे. इकडं कुळदाचं पीठ एक साईडला ठेवलं आहे, ही कोथिंबीर ठेवलेली मी इकडं आपल्याला चवीनुसार टाकायची आहे त्याच्यामध्ये. आणि हे असं मी सगळं आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता साधे एकदम साध्या साध्या हे त्याच्यामध्ये खूप काही असं जास्त सामान नाही, मटेरियल वगैरे. आपल्याला लाल हिरवी मिरची आहे, लसूण आहे, शेंगदाणे हेच आपण त्याच्यामध्ये टाकतोय फक्त. तर तुम्ही बघू शकता आता ज्या ज्या ताई बनवत असतील त्या पण मला सांगतील तुम्ही काय टाकताय ते पण मला सांगा. हे बघा मिक्सरमध्ये ना मी थोडंसं पाणी टाकून त्याला मस्त दळून घेतलेलं आहे आता. आणि आता हे ना कोथिंबीर बारीक कापून आणि या वाटीमध्ये ना असं थोडंसं मिश्रण मी बनवणार आहे, हाताने असं मस्त काढून घेणार आहे आपण सगळं. आता थोडंसं आहे ना खाली सांडू नये म्हणून मी चमच्याचा थोडासा वापर केलेला आहे याच्यामध्ये, नंतर ते हातानेच मळावं लागणार आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आता हे मटेरियल ना मी मस्त टाकून घेतलेलं आहे. आणि असं हाताने जर मळलं ना तर पटापट मळून होईल. याचं पीठ आहे ना खूप चिकट असतं, मळायला आहे ना खूप असं चिकट असं हाताला ना खूप लटकून बसतं ते, त्याच्यामुळे ना हळूहळू असं व्यवस्थित गठुळी होणार नाही, थोडं थोडं पाणी टाकून मग असं मळायला घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आता याचा गोळा आहे ना थोडासा तयार होत आलेला आहे. व्हिडिओ थोडा स्पीडमध्येच आहे आपला आणि संध्याकाळचा टायमिंग आहे हा, तो उशिरा मी असं चालू केलेली रेसिपी. तुम्ही बघू शकता ही कणिक आपली कशी छान अशी मस्त मळून झालेली आहे. आता बघा अशी दिसते तुम्हाला, कलर बघा त्याचा असा ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. आणि याच्यामध्ये ना मी दळतानीच गव्हाचं थोडंसं टाकलेलं आहे मिश्रण, त्याच्यामुळे वरतून गव्हाचं पीठ वगैरे काहीच टाकलेलं नव्हतं मी. बरेच जण आहे ना गव्हाचं पीठ वगैरे वरतून वापरतात, तर आहे ना दळतानीच मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि हा गोळा आहे मी आता मस्त ताटामध्ये बनवून घेऊन आणि मस्त असा मस्त छान छान हाताने बघू शकता तुम्ही कसं मस्त प्रेस करून घेऊ राहिले त्याला. खूप एकजीव केला ना तर जिलेबी पण अशी छान येते, मस्त तुटत नाही, काही नाही काही नाही. आणि याचं मिश्रण आहे ना मी थोडंसं कसं जाडं भरडंच दळलेलं आहे, खूप चिकन पण नव्हतं दळलेलं, शेंगदाणे हिरवी मिरची असं थोडं जाडसरच मिश्रण मी ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना ते कदाचित या जिलेबीमध्ये दिसेल, पण थोडंसं म्हणजे खाताना ना ते थोडंसं कसं दाताखाली वगैरे आलं की जिलेबी पण छान लागते खायला. खूप चिकन मी दळलेलं नाही, चिकन दळलं की जिलेबीचा कलर ना व्हाईट व्हाईट येतो, त्याच्यामुळे ना थोडंसं. आणि हे तुम्ही बघताय माझ्या गप्पा चालू आहे, तर याच्यामध्ये ना जिरं मोहरीचा तडका दिलेला आहे साधा सिंपल, आणि कोथिंबीर टाकलेली आहे, थोडंसं मीठ वगैरे टाकून पाणी मी गरम करायला आता हे ठेवलेलं आहे. इकडे ही जिलेबी पण स्टार्ट झालेली, व्हिडिओ थोडा फास्ट झालेला आहे आजचा आपला. माझ्या ह्याच्यात बसत नाही, तुम्हाला माहिती आहे 10-1 मिनिटाचा व्हिडिओच बसतो आपल्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा फास्ट घेतलेला आहे मी. तर ही जिलेबी नाही इकडं मस्त मी अशी वळून घेऊ राहिली पटापट, तुम्ही बघू शकता. आता कोणी कोणी ज्याच्या त्याच्या पद्धतीने बनवतं, तर ही माझ्या माझ्या पद्धतीने मी आता तुम्हाला बनवून दाखवते. तर हे आपलं असं मस्त चाललेलं आहे, मस्त छान घेऊन हातामध्ये मस्त छोटासा गोळा वगैरे घेऊन हाताने अशी प्रेस करायची, थोडंसं तेल लावायचे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की असं छान मी थोडंसं गव्हाचं पीठ त्याच्यात थोडंसं टाकलेलं आहे मिश्रण एकत्र करून. पीठ आहे ना असं छान भिजून गेलेलं आहे हाताने ना खूप एकजीव करून असं मस्त मळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ही जिलेबी ना तुटत नाही. तुम्ही बघू शकता किती मोठा वेढा हा तयार झालेला आहे जिलेबीचा. खूप लांब आणि लांब असा मस्त बनवलेला आहे मी. तर प्रत्येकाच्या हिशोबाने प्रत्येकजण ही जिलेबीचे ना असं पदार्थ बनवून प्रत्येक जणाच्या घरामध्ये हा आयटम थंडीच्या दिवसामध्ये ना चालू असतो. कारण याच्यापासून आहे ना सर्दी, खोकला, ताप वगैरे अशा या गोष्टी ना, ज्यांना सर्दी खोकला असेल ना त्यांनी अवश्य ही जिलेबी ना, कुळदाची जिलेबीच म्हणतो आम्ही, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई मला सांगणार आहे तुमच्याकडे काय म्हणतात काही नाही. तर अशा पद्धतीने नाही हे माझंवालं हे बनवणं चालू आहे. तर हे तुम्हाला हेच सांगत होते, ज्यांच्याकडे सर्दी खोकला वगैरे काही असेल तर त्यांनी ना ही कुळदाची जिलेबी ना अवश्य करून बघा. याच्यापासून ना खूप खूप पदार्थ बनवले जातात. याचं ना थोडंसं नसेल तुम्हाला काही आवडत ना, याचं पीठ आणून थोडंसं जिरे मोहरीचा तडका देऊन नुसतं तुम्ही असं आपण पेज वगैरे बनवतो ना तशी जरी पेली ना म्हणजे गरम गरम तरी पण खूप छान लागते ही. घशासाठी खोकल्याला खूप खूप चांगली आहे. तर तुम्ही ना याचे फायदे ना सर्च करा, या कुळदाच्या जिलेबीपासून म्हणजे कुळदाच्या पिठाचे काय फायदे बुवा, तर ते तुम्हाला सगळं यूट्यूबला सगळं कळेल काय काय कशासाठी उपयोगात आहे. तर ही ना चविष्ट पण खूप लागते. आपण जर हिरवी मिरची असं लाल लाल मिरच्या वगैरे जर टाकल्या ना तर वाटण वगैरे करून असं जर मन लावून ही जर पदार्थ बनवला ना खायला इतका सुंदर लागतो. आमच्याकडे ना अशी जर उरली ना आम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा ती तव्यावरती गरम वगैरे करून नाश्त्यासाठी वगैरे खूप खाल्ली जाते. म्हणजे सगळ्यांचा असा आवडता आयटम आहे हा. तर हे बघा तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली झालेली जिलेबी मस्त वळायची कामं बराबर बराबर. तर वळवण्याची जी पद्धत आहे ना ती खूप जणांची आता मी पण बघितली ना यूट्यूबला वगैरे, तर खूप पद्धती वेगवेगळ्या आहे त्याच्यामध्ये. कोणी सर्कलमध्ये कोणाची कशी तरी आमच्याकडे ना अशीच करतात, त्याच्यामुळे मी ना तुम्हाला जी करते तीच दाखवते मी. कारण कसं आहे, जे काही वेगळं केलं तर खाणाऱ्याचा परत मूड जाणार निघून. त्याच्यापेक्षा आपल्या आपल्या ज्या रेग्युलर सवयी किंवा आपण जो मेनू नेहमी रेग्युलर बनवतोय तसंच मी तुम्हाला आता दाखवू राहिले हा. आणि याच्यानुसार थोडी चवीनुसार कोथिंबीर आपण टाकलेली आहे त्याच्यामध्ये पीठ भिजवताना पण तुम्ही बघितलेली आहे. आणि हे असं मिश्रण आपलं मस्त छान तयार झालेलं आहे बघा तुम्ही सगळं अशी रेसिपी. आणि ही जिलेबीला पाण्याला उकळी आली का तेव्हाच आपण हे त्याच्यामध्ये टाकायचे. तर हे बघा अशी मस्त मी हाताने पकडून एक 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 उकळीमध्ये सोडते. उकळी आल्यावर सोडायचे आपल्याला हे. आणि ना याच्यामध्ये थोडंसं पीठ आपण सगळ्यात शेवटी थोडंसं पीठ ठेवणार आहे आणि ते असं मस्त हाताने काढून त्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण याला दुसरं काहीच आपल्याला टाकायला चान्स नसतो. तर आपण आहे ना याच्यातलंच थोडंसं पीठ मी काढून ठेवलेले आहे, ते दाखवते मी तुम्हाला आता. पाण्यात भिजत पण ठेवलेले मी ते ते मस्त आपल्याला हाताने वगैरे असं कालून वगैरे मस्त टाकायचे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपल्याला याच्यामध्ये काय वाटतंय काय नाही. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या जेवढ्या ताई आहे त्या सगळ्या ताई मला सांगणार आहे की आमच्याकडे अशी जिलेबी वगैरे बनवतात किंवा अशी थोडी वेगळी पद्धत आहे. तर पीठ आहे ना अगदी साधं सिंपल मी दळून घेतलेलं गिरणीतून. कुळीत भाजून पण कुठं कुठं पीठ तयार केलं जातं. मी ना कच्चेच कुळीत असे दळायला वगैरे घेतलेले होते, थोडेसे गहू टाकून असे मस्त. आणि तुम्ही बघू शकता आपल्या जिलेबीचा रंग पण खूप छान आहे. आता तुम्ही म्हणशाल ताई तुम्ही कुकरमध्ये, तर हो कुकरमध्येच मी टाकलेले आहे. कुकरला आहे ना मला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ना अगदी झटकापट किती जिलेबी आपली तयार होऊन जाते. तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्त आहे ना छान अशी माझी टाकून झालेली. मी पीठ आहे ना हाताने कालवते कधी कधी बोलता बोलताना थोडा व्हिडिओ मागे पुढे पण होते माझ्याकडनं. तर हे बघा, मस्त पीठ वगैरे कालवून असं छान मी ना आता याच्यामध्ये मस्त टाकणार आहे ती. मस्त ज्यूस करायचं आहे त्याचं छान आणि मस्त कालवून टाकून द्यायचे आणि मग कुकरला आपण नंतर झाकण लावणार आहे. काय वाटते माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताईंना बघा बरं, कसा रंग दिसतोय आपल्या जिलेबीचा मस्त छान वरतून. आता ज्यावेळेस शिट्ट्या होतील ना त्यावेळेस अजून रंग बदलणार आहे आपल्या जिलेबीचा. असं कुकरला झाकण लावून आहे ना 3 एक शिट्ट्या मी करून घेणार आहे, कारण आपल्याकडं माप असतं त्या पद्धतीने आपण बनवणार आहे. आता या 3 शिट्ट्या झाल्या ना की मी तुम्हाला लगेच परत दाखवणार आहे की पुढची व्हिडिओ म्हणजे आपली कशी शिजली कशी नाही. बघा, हे थोडं झाकणातून आहे ना खाली गेलेलं आहे, 3 शिट्ट्या झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या जिलेबीचा रंग वगैरे कसा दिसतोय कसा नाही. आणि टाकताना तर खूप लांब लांब होती, पण आता आहे ना थोडीशी त्याचे ना तुकडे झालेले, कारण शिजून जाते ना पाण्यामध्ये ती उकळीमध्ये, त्याच्यामुळे ती अशी जसलं तशी राहत नाही ती. हे बघा, तुकडा बनतोच तिचा. तर तुम्ही बघू शकता कशी वाटते तुम्हाला ही आपली आजची जिलेबी. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सगळ्या ताई मला सांगणार आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये आपण आता पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताईंना बाय बाय.